माझ्या भावांनी मला त्यांच्यातनं सोडवण्यासाठी प्रयत्न करत असताना त्यांनी माझ्या भावांवर खोटे आरोप केले. माधवी, हे असं असं झालंय, याच्यातनं काहीतरी वेगळं राजकारण घडू शकतं, तर तू एक आता असा व्हिडिओ तयार कर की हे आमच्या मैत्री संबंधातनं झालंय, पण रुपाली ठोंबरेंनी हे करायला लावलेलं आहे. या सगळ्याची सूत्रधार रुपाली ठोंबरे आहे.
परवा दिवशी पुण्यामध्ये एक महिला फेसबुक लाईव्ह करते, रक्तबंबाळ चेहरा आपण पाहिला असेल, आणि ती आरोप करते राष्ट्रवादीच्या महिला नेत्या ज्यांची धडाकेबाज नेत्या म्हणून ओळख आहे त्या रुपाली ठोंबरे पाटलांवर. आणि त्याच दिवशी संध्याकाळी परत एक पोस्ट करतात त्या तीच महिला की आमची मैत्रीचे संबंध आहेत, आमच्या मैत्रीमध्ये कोणीतरी राजकारणा राजकारण करून याचा फायदा घेत आहे आणि आमच्यातला वाद मिटला. मग काल रुपाली ठोंबरे पाटील या माध्यमांवर येतात, लेट्सअपवर देखील बोलल्यात आणि त्या म्हणतात की तो बनाव होता आणि तो बनाव रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांनी केला आणि जी माधवी खंडाळकर आहेत त्यांना हे सगळं करण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केले. हे सगळं घडलं आणि आज तिसऱ्या दिवशी त्याच माधवी खंडाळकर परत समोर येत आहेत, त्या माध्यमाच्या समोर आज आल्या आणि त्या म्हणतायत की हे सगळं खोटं आहे, माझा जो तो व्हिडिओ होता तो माझ्याकडून बनवून घेतला. पुढील काही सविस्तर माहिती आहे ती खुद्द आपण माधवी खंडाळकर यांच्याकडूनच माहिती घेऊयात. काय घडलं नेमकं? पहिला व्हिडिओ तुम्हाला लागलं, रक्त वगैरे दिसतंय, त्यानंतर माफीनाम्याचा एक व्हिडिओ आणि आज तुम्ही आमच्या समोर परत आलात. काय काय घडलंय दोन तीन दिवसात?
दोन दिवसांपूर्वी संध्याकाळी साडेसहा ते सातच्या सुमारास रुपाली पाटील ठोंबरे ही बीड गावात होती असं तिचं म्हणणं आहे, परंतु तिची सख्खी बहीण आणि तिची तिची मावशी, तिची अजून एक दोन मैत्रिणी आणि तिच्या बहिणीचा नवरा अमित सूर्यवंशी हे संध्याकाळच्या वेळेला ए दार उघड आणि अरेरावी करत माझ्या घरात घुसत त्यांनी मला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला दोन महिला माझ्या अंगावर बसून माझ्या चेहऱ्यावरती स्क्रॅचिंग त्यांनी त्यावेळेला चालू केले. हे सगळं घडत असताना माझ्या लहान मुलांनी माझ्या भावांना फोन करून बोलून घेतलं. माझ्या भावांनी मला त्यांच्यातनं सोडवण्यासाठी प्रयत्न करत असताना त्यांनी माझ्या भावांवर खोटे आरोप केले आणि हे सगळं झाल्यानंतर मी मला न्याय मिळावा म्हणून स पोलीस रक्षण त्यांना फोन केला, त्यांना त्यांनी मला सहकार्य केलं. दहा मिनिटामध्ये ते तिथे पोचले. त्यांनी मला त्यांच्या म्हणजे सहकार्य करून त्यांनी मला पोलीस स्टेशनपर्यंत नेऊन माझी कंप्लेंट दखल करून घेतली. त्याच्यानंतर रुपाली पाटील आणि यांनी मागणं येऊन त्यांची कंप्लेंट दाखल केली तिथे. हे सगळं होत असताना तिथं तिच्या घरचे, माझ्या घरचे असे सगळे होते आणि तेव्हा मला मेडिकल पण करायची होती, पण परंतु आधी हे सगळं लिहून घ्या आणि मग असं तसं करून तिथे बराच वेळ घालवला. मला तेव्हा मी रक्तबंबाळ होते, माझं मानसिक मी खूप म्हणजे दुर्बल झाले होते आणि मला चक्कर वगैरे येत होती. पण अशा ह्याच्यात सुद्धा माझं ते त्यांचं चाललं होतं की हे लिही ते लिही, हे सांग ते सांग वगैरे, आणि मी त्याच्या त्या पद्धतीने जात होते. ते नंतर मला सांगितलं गेलं की तू आरो हे आपले रिपोर्ट वगैरे काढून आण, एक सरकारी दवाखान्यातनं नाही प्रायव्हेट ह्याच्यातनं वगैरे. तर मला मी म्हणले होते तेव्हा मला सरकारी ह्याच्यातनं माझे रिपोर्ट काढायचेत वगैरे, कारण कसं आहे मी माझ्यासाठी हे सगळं पहिल्यांदा आहे, मी काय ह्याच्यामधली मुरब्बी नाही आहे, त्यामुळे मला काही गोष्टी माहिती नव्हत्या की कशा पद्धतीने जायचं वगैरे. परंतु पोलीस यंत्रणा मला चांगलं सहकार्य करत होती त्यावेळेला. आणि हे सगळं झाल्यानंतर मग दोन्ही घरांचं असं म्हणणं झालं की आता हे प्रकरण आपण इथं थांबवूया, आपल्या दोघी जर दोघं दोन्ही कंप्लेंट मागे घेऊया. आपल्या हा माझ्या घरातल्यांनी पण सांगितलं की मा माधवी हा आपला हे नाही आहे, हे लोक खूप म्हणजे थर्ड क्लास आहेत, म्हणजे त्यांना क्लासच नाही आहे आणि त्यात आपण दगडी मारायची, त्यापेक्षा तू प्लीज हे काही करू नको, ह्यातनं तू माघार घे. मला ते पटत नसताना केवळ की खरंच आपण का पडलो ह्याच्यात असा ह्याच्याने मी तिथून मागे आले. मागे माघार घेतल्यानंतर, केस मागे घेतल्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर साडेबारा पाऊणच्या सुमारास तिचे मामा माझ्याशी बोलायला आले की माधवी हे असं असं झालंय, याच्यातनं काहीतरी वेगळं राजकारण घडू शकतं, तर तू एक आता असा व्हिडिओ तयार कर की हे आमच्या मैत्री संबंधातनं झालंय आणि याला काहीतरी चुकीचं राजकीय स्वरूप देऊ नका वगैरे, असा तू व्हिडिओ बनवून दे का जेणेकरून ह्याच्यातनं पुढे काही होणार नाही. तर मी त्यांना नाही म्हणत होते की नाही आत्ता नाही, आपण नंतर बघू, परंतु ते परत परत तेच म्हणत होते, नाही नाही आत्ताच बनवू, उद्यापर्यंत तुला माहिती आहे का काय होईल आणि असं होईल. आणि तिचा मामा मला दबाव आणत होता की तू हा व्हिडिओ बनव म्हणून.
काय नाव मामांचं?
त्यांचं नाव आहे अजय दराडे. नाही नाही तू माधवी आत्ताच बनव, कारण असं असं आहे, तू उद्या जर हा व्हिडिओ बनवला तर ह्याचं खूप मोठं हे होईल ते होईल, भांडवल होईल असं करून. आणि त्यावेळेला पण माझी मनस्थिती नव्हती, पेन किलर सुद्धा मी घेतली नव्हती त्यावेळेला, त्यामुळे मी त्या ह्याच्यामध्ये माझी काकू माझ्याबरोबर होती, ती पण मला समजावून सांगत होती माधवी नको आत्ता तू हा व्हिडिओ बनवू नको, यांचं काहीतरी वेगळं पॉलिटिक्स चालू आहे. परंतु मी काकूला थांबवलं, मी म्हटलं थांब यांना जाऊ दे, कारण घरामध्ये माझे सासू सासरे होते, लहान मुलं होती, आणि त्यामुळे मी माझ्या काकूला म्हटलं जाऊ दे ह्यांना फक्त, कारण आत्ताची वेळ जाऊ देत.
म्हणून मी तो त्यांच्या दबावाखाली तो व्हिडिओ बनवून टाकला. पण दुसऱ्या दिवशी त्या व्हिडिओवरनं जे काही राजकारण केलं की ते कुंकू होतं, म्हणजे घरात येऊन घुसून मारून परत त्यांनी त्यांच्याकडे कोणतरी छोटं स्क्रॅच होतं माहिती नाही, पण इथं ते मला कंटिन्यू प्रिया पाटील कंटिन्यू माझा चेहरा स्क्रॅच करत होती आणि वरनं तिची माव मावशी आणि अजून काही महिला होत्या तिच्याबरोबर त्या, आणि
कशाने मारलं बरं तुम्हाला ते? कोण मारत होतं? रुपाली ठोंबरे होते त्यावेळेस?
रुपाली ठोंबरे त्यावेळेला नव्हत्या, पण आता ह्या तिच्या घरातल्याच आहेत.
मग तुम्ही त्या व्हिडिओमध्ये रुपाली ठोंबरे आणि त्यांच्या बहिणीने मला मारहाण केली असं म्हणालात.
रुपाली ठोंबरे या तिथे नव्हत्या हे पण मी सांगते, मी बोलले असेल पण रुपाली ठोंबरेंनी हे करायला लावलेले, या सगळ्याची सूत्रधार रुपाली ठोंबरे आहे हे मी बोललेली आहे.
बरं बरं हे कशामुळे झालं एवढं नेमकं मारहाणीपर्यंत प्रकरण आलंय? काय तुम्ही सोशल मीडियावर काहीतरी कमेंट केली अशी आमच्याकडे माहिती आहे, काय कमेंट होती ती?
हा, माझं असं म्हणणं आहे की सोशल मीडियावर जर मी टाकतेय की या महिलेला निलंबित करा, हा माझं वैयक्तिक मत आहे तिच्याबद्दलचं हे, की ही महिला असल्यामुळे इतर महिलांना राजकारणात किंवा समाजकार्य करायची इच्छा होत नाही, कारण हे असं अग्रेसिव्ह मत म्हणजे व्यक्तिमत्व असल्यामुळे किंवा ते तिला आलेल्या कमेंट वगैरे बघून सर्वसामान्य घरातल्या महिला म्हणतील नको नको हे असं राजकारण असेल तर आपण पडायला नको, तर ह्या महिलेला तुम्ही निलंबित करा दादा, तुम राजकारणामध्ये तुम्हाला जर हे पाहिजे असेल. तुम्ही ही पोस्ट केली, बाकीचं कुठं काय कुणाचं कुठं काय चाललं.
तुमच्या
हां, एक साधारण दोन हजार दोन पर्यंत एकत्र व्हॉलीबॉल, हां, अशी आमची एक मैत्री होती.
बरं मग काय पॉलिटिक्स कधी आला होता राष्ट्रीय
दोन हजार साली वगैरे मी जेव्हा पॉलिटिक्समध्ये यायचा प्रयत्न केला होता तेव्हाही माझ्यावर रुपाली पाटीलनी आणि माझ्या अजून काही महिला भगिनी आहेत की ज्या माझ्याबरोबर सक्रिय होत्या, आम्हाला त्यांनी त्यावेळेला सुद्धा धमकी देणे, दहशत करणे, घरी येऊन म्हणजे नाही का असं दबाव आणणं, परत त्यांना आम्हाला आम्ही आम्ही कोंबडे बकरे नाही, आम्ही माणसं सुद्धा कापतो या भाषेत त्यांनी आम्हाला धमक्या देणे.
त्यावेळेस कुठलं वर्ष?
त्यावेळेस एकोण मला वाटतं दोन हजार एकोणीस साली वगैरे हे अशा घाणेरड्या प्रकारचे कृत्य त्यावेळेला केले होते. परंतु केवळ माझी मुलं लहान आहेत आणि हे सगळं तुम्ही विचार करा की तेव्हा मला काय वाटलं असेल हे असं ऐकल्यावर.
त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे तेव्हा तुम्ही बाहेर पडा राजकारणातून की नको आता, म्हणजे तुम्ही आता कुठल्या पार्टीशी संबंधित नाहीयेत.
हां, तर मी हां माझा आता कुठल्याच पार्टीशी संबंध नाही, मी तेव्हाच बाहेर पडलेली आहे आणि तेव्हापासून मला हे जे डॉमिनेटिंग केलं होतं ते माझ्या एक कुठंतरी याच्यात होतं की नाही, आपण प्रत्येक वेळेला माघार घेतो किंवा प्रत्येक वेळेला आपण आपल्याला काहीतरी करायची उमेद असते.
बर
शेवटी हे बघा, मी पण एक माणूस आहे, मलाही वाटतं की आपण कुठंतरी हे मी मध्ये माझं ज्वेलरीचं दुकान वगैरे पण सुरू केलं होतं. तर मला असं वाटलं की या महिलेमुळे आत्ता मीच नाही तर अशा कितीतरी महिला आहेत की ज्या त्याच्यात पडायला घाबरतात, असं माझं वैयक्तिक मत होतं वैयक्तिक रुपाली पाटीलबद्दल.
मग मग तुम्ही तुमची चांगली मैत्रीण होती तर तुम्ही प्रत्यक्ष जाऊन का सांगितलं की बाबा अशी तुझी राजकारणाची कार्यपद्धती थोडीशी थोडीशी हे कर?
जिथं दोन हजार एकोणीस साली जे काही मला अनुभव आले होते तेव्हापासून मला तिचं तोंड सुद्धा बघण्याची इच्छा
मग सोशल मीडियावर का यावं असं वाटलं तुम्हाला? वाटलं नाही का की रिॲक्ट होतील रुपाली पाटील?
नाही. नाही, सोशल मीडिया म्हणजे सगळ्यांना कळू दे असं माझी इच्छा आहे ना. माझं असं म्हणणं आहे, मी वैयक्तिक जाऊन तिला असं, आता ते रक्तच घाणेरडं असेल तर ते सुधारणार कसं, बरोबर आहे ना? त्यापेक्षा ती घाण काढलेलीच चांगली, अशा दृष्टीने मी ती पोस्ट केली होती.
नाही, त्यांचं मन त्यांना ते तुमची कमेंट असेल जे काही लिहिलं ते लागलं, त्याच्यामुळे त्यांनी ती रिॲक्शन दिली. तुमचाही स्वातंत्र्य, तुम्हालाही स्वातंत्र्य आहे, त्यांनाही स्वातंत्र्य आहे, ओके.
मलाही व्यक्ती स्वातंत्र्य आहे, बरोबर आहे.
पण आता जे तुम्ही माझ्याशी बोलताय तर आता हे तुम्ही बोलण्यासाठी कोण तुम्हाला भाग पाडतंय किंवा काही तुमच्यावर दबाव आहे सध्या?
तुम्हाला असं माझ्या बोलण्यातनं जाणवतंय?
नाही, म्हणजे कसं तुम्ही तुम्ही जो दुसरा ऐका ना, तुम्ही जो दुसरा व्हिडिओ केला त्यानंतर तुम्ही आज म्हणता की त्यावेळेस माझ्याकडून बनवून घेतला, तर मी तुम्हाला जबाबदारीने हेच विचारतो की आता जे तुम्ही मीडियाशी माध्यमावर आला तर तुमचा तुमच्या तुम्हाला कोणाचा दबाव तर नाही ना की हे असं तुम्ही मीडियाच्या पुढे जाऊन बोला?
मी माझं वैयक्तिक जी कळकळ आहे त्या हा मी आत्ता नाही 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 याच्यात कुणाचा मला दबाव नाही, कुणाचा संबंध नाही. उलट माझी महिला आयोगाकडे किंवा सर्व पक्षीय नेत्यांकडे असेल किंवा महिला नेत्यांकडे किंवा माझ्या आजूबाजूला जे कोणी माझे आहेत त्यांनी उलट माझी दखल घेतली नाही, ही सगळ्यात मोठी मला खंत आहे आज. फक्त तृप्तीताई देसाई यांनी बिचाऱ्यांनी माझी आज सकाळी चौकशी केली. माझं तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे, माझी काही मदत लागली तर मी आहे तुमच्यासाठी. त्यामुळे तृप्तीताईंचे, देसाई ताईंचे माझे मी मनापासून आभार मानते.
नक्कीच. आता येऊत आपण आरोपाकडे. रुपाली ठोंबरे पाटील असं म्हणाल्यात की रुपाली चाकणकरांनी माझी जी मैत्रीण आहे Madhavi Khandalkar यांना सांगितलं.
मी तिची मैत्रीण नाहीये.
हा आता <laughs> ठीक आहे, आता दुरावा आलाय तुमच्यात, पण त्या बोलल्या की रुपाली चाकणकरांनी फूस दिली आणि त्यानंतर हे सगळ्या गोष्टी चालू झाल्यात, तर असं काही होतं?
वास्तविक रुपालीताई पाटील सॉरी चाकणकरताई असू देत किंवा कोणी, मी पोस्ट टाकताना ना मी कुणाला विचारून टाकलेली आहे, हे माझं वैयक्तिक मत मी मांडलेलं आहे. त्यामुळे कुणाचाच ह्याच्यात संबंध नाहीये. हिचं जे पर्सनल काही राजकारण चाललेलं आहे, रुपालीताईंची असेल किंवा अजून कुणाशी असेल, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण ती त्याचा हे याला लावून वगैरे ते जे मला ती अडकवायचा प्रयत्न करते, तर तिला म्हणाव मंदबाई असलं राजकारण खेळू नकोस.
बर, आता काय तुमची मागणी, पुढे काय झालं पाहिजे?
माझी अशी मागणी आहे की तिने जे वक्तव्य केलंय की ते जे तिने कुंकू बिंकू टाकून रक्तबंबाळ केल्याचं नाटक केलं होतं वगैरे, तर बाई हे सगळे ससूनचे रिपोर्ट मी दाखवायला आणलेले आहे असं मला तिचं सांगणं आहे. आणि ज्या बाईला रक्त आणि कुंकू यातला फरक कळत नाही आणि स्वतःला क्रिमिनल लॉयर समजवते, अशा बाईचं सनद काढून घ्यावी आणि दुसरी गोष्ट तिला पक्षातनं निलंबित करावं ही आधी मागणी होती, आत्ताही आहे आणि पुढेही हीच राहणार आहे, शेवटपर्यंत मी ठाम आहे.
नक्कीच. तर ह्या होत्या Madhavi Khandalkar की त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तो पहिला व्हिडिओ मारहाण झाल्याचा, त्यानंतर त्यांनी जे माफीचा आणि आमच्यात काही झालेलं नाही असा एक व्हिडिओ होता, तो व्हिडिओ आणि आत्ताचा एक व्हिडिओ त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. आणि आता मी त्यांना विचारलंय की कोणाचा दबाव आहे का, त्या बोलल्या नाही, हे माझं आता वैयक्तिक मत आहे आणि हेच खरं मत आहे असं त्यांनी मांडलंय. पण यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट, पहिल्या व्हिडिओमध्ये जे रुपाली पाटलाचं मी नाव घेतलं होतं ते अनावधानाने माझ्याकडून निघालं होतं, मला मारहाण रुपाली पाटील यांच्या भगिनीकडून झालं असं देखील त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता पक्षश्रेष्ठी अजित पवार असतील किंवा इतर मंडळी हे आता रुपाली पाटलांवर काय कारवाई करतात किंवा कायदेशीर बाबीने हे प्रकरण कसं पुढे जातं हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण थांबतोय. विष्णू सानप, letsupp marathi, Pune.